kalyan मध्ये अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचार आणि हत्या प्रकरणातील आरोपी विशाल गवळीवरून राजकारण तापलं. या प्रकरणावरून भाजप आणि शिंदे गटाचे माजी शहर प्रमुखांमध्ये आरोप प्रत्यारोपाचा खेळ सुरू झाला आहे. शिवसेनेचे माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी भाजप नेत्यांवर गंभीर आरोप केले आहेत. रविवारी महेश गायकवाड यांनी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली की भाजप जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी आणि आमदार सुलभा गायकवाड यांच्यासह अनेक भाजप नेत्यांनी सोशल मीडियावर बनावट पोस्ट टाकून नराधम विशाल गवळी हा महेश गायकवाड यांचा समर्थक असल्याचा दावा केला होता. त्याविरोधात महेश गायकवाड यांनी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार केली असून हा आरोप निराधार असल्याचं सांगून पोलिसांनी याची सखोल चौकशी करावी अशी मागणी गायकवाड यांनी केली आहे. महेश गायकवाड यांनी हेही आरोप केले की भाजपच्या पाठिंब्याने उज्ज्वल निकम यांना या प्रकरणासाठी वकील म्हणून नेमले गेले आहे, जे पूर्वी भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढले होते. त्यांनी स्पष्ट केले की उज्ज्वल निकम वकील म्हणून त्यांना मान्य नाहीत आणि भाजप या प्रकरणाला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करत आहे.
काल स्थानिक आमदार आणि इथले जिल्हाध्यक्ष, भाजपाचे सगळे पदाधिकारी यांनी काल लोकांच्या डोळ्यात धूळ फेकण्याचा प्रयत्न केला आहे की विशाल गवळी हा माझा समर्थक म्हणून त्यांनी त्या ठिकाणी दाखवणे हिणवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अतिशय खोटारडेपणा आणि लाजिरवाणी प्रकार आहे. हे कुठेतरी लोकांच्या डोळ्यावरती धूळ फेकण्याचा प्रयत्न आहे आणि हा विषय जो विशाल गवळीला फाशी किंवा एन्काउंटर देण्याचा विषय हा कुठेतरी डायव्हर्ट करण्याचा हा त्यांचा केविलवाणी प्रयत्न आहे. पण असं काय होणार नाही. त्याला फाशी किंवा त्याचा एन्काउंटर झाल्याशिवाय ही kalyanपूर्वेची जनता गप्प बसणार नाही. आम्ही या ठिकाणी ठरवलेलं आहे, जसजसे दिवस वाढवतील तसं तसं उग्र आंदोलन होतील. हा kalyanपूर्व शांत बसणार नाही जोपर्यंत त्याला फाशी शिक्षा होणार नाही. त्या ठिकाणी विशाल गवळीचं त्यांनी पेज दाखवलेलं आहे. तो पेज आजपर्यंत कोणालाच त्याचा सर्च केल्यानंतर मिळाला नाही. फक्त भाजपालाच कसं मिळाला? म्हणजे भाजपा ह्या प्रकरणामध्ये पेज बनवण्यापासून पर्यंत माहीर आहे हे याच्यामध्ये निष्पन्न होतं. माझं असं म्हणणं आहे की तुम्ही ठोस पुरावा दाखवा जे त्याच्यामध्ये तथ्य असेल. खोटे नाटे आरोप करून तुम्ही त्या परिवारासोबत जुडलेले लोक आहात हे नाकारता येणार नाही. कारण गेल्या पाच गुन्ह्यांमध्ये त्याला सर्रासपणे आम-, माजी आमदार गणपत गायकवाड यांनी वाचवण्याचा प्रयत्न केला. हे तिथल्या स्थानिक लोकांना माहिती आहे आणि स्थानिक पत्रकारांना माहिती आहे. तुमचं पाप लपवता येणार नाही आहे. आणि मला असं वाटतं की ते वाल्मिक कराडची जशी संपत्ती जप्ती केली तशी माझ्यावरती जेव्हा गोळीबार झाला त्याच्यानंतर त्यांचा गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाड हा सर्रास फरार आहे. त्याची कोणत्याही प्रकारची स-, संपत्ती जप्ती केलेली नाही. कोणाच्या जीवावरती फरार हे सगळे आरोपी अजूनपर्यंत आठ महिन्याला आरोपी तुम्हाला भेटत नाही. म्हणजे हे आरोपी म्हणजे भाजपा त्यांना आश्रय देते ह्याच्यामध्ये हे सिद्ध झालेलं आहे. या ठिकाणी मला असं वाटतं की काही मी आपल्या माध्यमातून बघितलं की उज्ज्वल निकम यांना काहीतरी, अ, वकील म्हणून त्या ठिकाणी संबोधित करणार आहेत. आमचा त्यासाठी विरोध असणार आहे, कारण की उज्ज्वल निकम हे भाजपाच्या तिकिटावरती उमेदवार म्हणून लढलेले आहेत. त्यामुळे हा भा-, आमचा आरोप आहे हा भाजपाशी ह्या आरोपीशी संग ह्या कुठेतरी कनेक्शन आहे. त्यामुळे भाजपाचा कोण-, कोणताही जोडलेला वकील या ठिकाणी आम्ही ॲक्सेप्ट करणार नाही.
पोलीस स्टेशनमध्ये काय नेमकं निवेदन दिलं, काय
पोलीस स्टेशनमध्ये आम्ही निवेदन दिलेलं की माझ्या बाबतीत खोटा फोटो दाखवण्यात आलेला आहे. विशाल गवळीचा खोटा अकाउंट बनवलेला आहे. त्यामुळे याची सखोल चौकशी व्हावी की अकाउंट कोणी बनवलेलं आहे, त्यांना अटक झाली पाहिजे आणि ज्यांनी माझ्या नाव माझ्या नावाचा वापर केला आहे त्यांनासुद्धा त्यांच्यावरसुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी आमची पोलीस स्टेशनला मागणी आहे.